नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मिरची वाहन धारकांनी गोळेगाव व उंडणगाव रोड केला जाम. बातमीदार संपादक GS Shaikh. Sillod तालुक्यातील गोळेगाव चौफुलीवर मोठ्या प्रमाणात मिरची घेणाऱ्या व्यापाऱ्यांनी काटे लावलेले आहे. मिरची विकण्यासाठी उंडणगाव व गोळेगाव रोडवर मोठ्या प्रमाणात जाम दिसून येत आहे. हे दररोजचे चित्र आहे. मिरची वाहन व काटे दरवर्षी रोडवर लावण्यात येते. आज रोजी मिरची वाहन धारकांनी हद्द पार केली. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या वाहन व काटेधारकांवर कारवाई झालीच पाहिजे अशी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या GS9 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
ये उंडणगांव गोलेगांव रोड देखो, मिर्चा के व्यापारियों का राज चालू है, दोनों साइड से पूरा ट्रैफिक जाम करे तो।